नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की अश्विनने सदाशिव लोखंडेला डॉक्टरशी बोलताना हुज्जत घालताना बघितलं असतं आणि कालच्या भागाच्या शेवटी शेवटी तो मैनावती लोखंडेचा हात हातात घेतो आणि मी ट्रीटमेंट करतो किंवा बघतो तुम्हाला किती लागलं असं म्हणत तो तिचा हात दाबतो वगैरे आणि त्याला विचारत असतो की तुमच्या हाताला लागलंय तर दुखतं काय. मात्र तिला कुठं खरं लागलंय, ती म्हणत असते नाही नाही थोडं दुखतंय वगैरे वगैरे. मग अर्जुन म्हणतो की ख तुमच्या हाताला तर साधं खरचटलं पण नाही आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की ज्याचा हात खरंच फ्रॅक्चर होतो ना त्याला त्या वेदना सहनही होत नाही. मग मात्र आपली चोरी पकडल्या गेल्यानंतर सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे नाटक करायला लागतात की असं काही नाही, मला खरंच लागलं होतं. मग मात्र अश्विन म्हणतो दादा आता तू बघ काय करायचं ते. दादाला कळत नाही, म्हणजे अर्जुनला कळत नाही काय चाललं ते. सायली ओरडते, बाबा तुम्ही असं का केलं? मात्र तो म्हणतो नाही मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, तसं खोटं बोलायला लागतो. मग मात्र अर्जुन अश्विन विचारतो, अश्विन हे काय आहे सगळं? मग अश्विन म्हणतो थांब दादा, तुला पुरावे हस हवे असतात ना. तो लगेच त्या डॉक्टरला फोन लावतो. तो डॉक्टर केदार बिचारा तो शिकाऊ डॉक्टर असतो. तो अश्विनची माफी मागतो आणि माझ्या विरुद्ध काही ॲक्शन घेऊ नका असं म्हणतो आणि तो अश्विनला सगळं सांगतो की दोघे माझ्याकडे आले होते, कुठलं तरी प्रँक करायचा म्हणून त्यांच्या हातावर मी प्लास्टरवर केलं असं मला त्यांनी सांगितलं होतं आणि माझी चूक झाली, मला माफ करा म्हणतो तो. मात्र अजूनसुद्धा सदाशिव लोखंडे असा आव्हान म्हणतो, तो म्हणतो अरे हे हे खरं खोटं बोलतायत, असं आपण बोलण्यावर कोणाच्या बोलण्यावर असं विश्वास ठेवू शकतो का? मात्र मग अश्विन म्हणतो मी फक्त मी सुद्धा म्हणजे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी तुम्हाला या डॉक्टरशी हुज्जत घालताना बघितलं होतं, तुमचं दोघांचं पैशावर काहीतरी वाद चालू होता. मग मात्र मैनावती लोखंडे सदाशिव लोखंडे काहीच चालत नाही. मग सालीच म्हणते बाबा तुम्ही असं का केलं? आता मात्र प्रिया मित्रांनो इथे ते दोघे प्रियाचे आईवडील आहेत हे ते प्रूव्ह करतात. कसं ते बघा, म्हणजे आपण आत्तापर्यंत बघितलं की प्रिया कुठल्या पण अडचणीत सापडली की लगेच एक मार्ग काढते, एक थाप मारते. अगदी त्याचप्रमाणे दोघे थाप मारतात. ते म्हणतात सोनिया. आता ही सोनिया कोण असा प्रश्न कल्पना पण विचारते. ते म्हणतात सोनिया म्हणजे सायलीची दोन नंबरची बहीण. तिने काय केलंय, तिने स्वतःचे घर बांधण्यासाठी कर्ज घेतलं होतं आणि गॅरंटर म्हणून आम्ही सही केली होती, पण ती बिचारी काय पैसे फेडू शकणार नाही. त्यामुळे ते गुंड मागच्या आठवड्यात आमच्या घरी आमच्या दुकानात येऊन गेले आणि आम्हाला चक्क धमकी देऊन गेले होते आणि ते पैसे चुकवण्यासाठी आम्हाला हा मार्ग अवलंबावा लागला. मग सायली म्हणते बाबा तुमचं सगळं योग्य होतं पण मार्ग तुमचा चुकला. मग अस्मिताही म्हणजे एकदा इमोशनल होत म्हणते की तुम्ही इतकं मोठं केलं, म्हणजे इतकं खोटं बोललात, पण तुमचा हेतू चांगला होता, पण तुम्ही सांगायचं होतं ना. प्रताप पण म्हणतो तुम्ही आम्हाला सांगितलं असतं तर आपण काहीतरी मार्ग काढला असता. मग दोघे एकदम शहाजोग म्हणतात नाही नाही हो नाही नाही नाही, तुम्ही आमच्या सायलीची आई सासू सासरे, आम्ही त्यांच्या घरी राहतो, तुमच्या घरी राहतो, तुमचा दयाळूपणा आम्हाला दिसतोय आणि तुम्हाला पैसे मागायचे हे कसं पटेल आम्हाला.
असं नाटक करतात ते. आणि काही अंशी सगळ्यांना हे पटतं सुद्धा, फक्त प्रिया सोडून. प्रियाला माहीत असतं तिचे आई बाबा ते आणि किती खोटारडे आहेत ते. मग कल्पना म्हणते जाऊ द्या, जे झालं ते झालं, आपण सगळे विसरून जाऊ. मात्र प्रिया आता मध्ये येते, ती म्हणते नाही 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 जाऊ द्या का आई, तुम्ही मागच्या वेळेस मला हाताला धरून बाहेर काढलं, तुम्ही एक खोटं काय बोलले, मला हाताला धरून बाहेर काढलं तुम्ही, आठवतंय का तुम्हाला? आणि आता ह्या सायलीच्या आईबापांनी एवढं मोठं खोटारडेपणा केला आणि त्यांना फक्त जाऊ द्या, नाही नाही, त्यांना पण ती शिक्षा पाहिजे जी मला मिळाली होती. मला कसं तुम्ही ग-, हाताला धरून फरफटत घराबाहेर काढलं, अगदी त्याचप्रमाणे आता ह्यांना घराबाहेर काढणार ते म्हणजे मी. आणि खरंच ती मैनावतीचा म्हणजे तिच्या आईचा हात धरते आणि घराबाहेर फेकते लिटरली, आणि म्हणते आता ह्या घराकडे वळून सुद्धा बघायचं नाही, आणि स्वतः घरामध्ये येते. आणि मी तेवढं फेकल्यानंतर आपल्याला दिसतं, म्हणजे त्यांना ढकलल्यानंतर, फेकल्यानंतर नाही, तिच्या आईवडील ढकलल्यानंतर तिथे येते पूर्ण आई. पूर्ण आई त्या दोघांना अगदी प्रेमाने उच-, उठ-, उठवते आणि घरामध्ये येते. दारामध्येच उभी असते प्रिया पाठमोरी. प्रियाला अशी सम-, समोर उभी करते स्वतःच्या, सनसनीत तिच्या कानाखाली मारते. मस्त दिवाळीचा आनंद भेटला मित्रांनो इथे, मला खूपच बरं वाटलं. तुम्हालाही आवडलं असेल कमेंट करून जरूर कळवा. मग मात्र प्रियाला काही कळत नाही. प्रियाला ती म्हणते, माझ्या पाहुण्यांना तू घराबाहेर कसं काढलंस, याद राख, मी आणि माझ्या दोन्ही सुना आता आम्ही एकत्र होऊन येऊ शकतो, म्हणजे आलोय, आणि तू जर इथून पुढे नीट वागली नाहीस तर तुला घराबाहेर काढू आणि ढुंकूनही तुझ्याकडे बघणार नाही. प्रिया मात्र कानाखाली खाल्ल्यानंतर एकटीच बाहेर उभी असते. मग काय पूर्ण त्या दोघांना म्हणजे लोखंड फॅमिलीला घरात बोलवते आणि सगळे घरात जातात, फक्त प्रिया सोडून. प्रियाला क्षणभर काहीच कळत नाही काय झालं ते. मग अश्विन बिचारा तिला येतो, तिला घरात घेऊन जातो. घरात आल्यानंतर प्रताप म्हणतो, बरं झाले पूर्ण तू आली, नाही तर ही तन्वी ना कुणाचं ऐकत नाही, ती म्हणायला वाटेल तसं वागते. मात्र प्रिया तिचं स्पष्टीकरण द्यायला लागतं की ती असं का वागली. पूर्णा मात्र तिची शाळाच घेते मित्रांनो. पूर्णा म्हणते, बस तन्वी, तुला मी काही आज ओळखत नाही, मी तुला माझी नात मानली होती ना, हेच माझी चूक झाली. तू ना सुभेदारांच्या नावाला आणि किल्लेदारांच्या नावाला कलंकच कलंक. तुला मोठ्यांशी कसं वागायचं तेच कळत नाही. तुझ्यात ना रविराज प्रतिभाचा जराही अंश नाही. मला कधी कधी असं असं वाटतं की तू त्यांची मुलगी आहेस की नाही आहेस. असं म्हटल्यानंतर मात्र प्रियाचे धाबेदार आणतात. तिला आता वाटतं की आपलं काय खरं दिसत नाही आता. मग मात्र मध्ये पडतो अश्विन. तो म्हणतो, पूर्णाई तू सुद्धा, अगं तू तरी काही बोल ना, तू तरी, तिने काय केलं, तिने फक्त त्यांचं खोटं पकड म्हणून ती असं करत होती. मग मात्र पूर्ण ऐकत नाही म्हटल्यानंतर प्रिया म्हणते, जाऊ दे अश्विन, मला वाटत नाही आपल्या घरात न्याय मिळेल. बाप रे बाप, ती असं वाक्य बोलते आणि पूर्ण पुन्हा ती शाळा घेते मित्रांनो. आणि यावेळेस मात्र एक कडक शब्दामध्ये शाळा घेते. ती म्हणते, तन्वी तुझ्या तोंडातनं हे न्याय वगैरे हे शब्द ना बिलकुल पटत नाही.
तू अशी मुलगी आहेस जी सतत दोन वर्ष कोर्टात खोटं बोलली, आपल्या मानस पित्याला तरी न केलेल्या गुन्ह्यामध्ये अडकवायचा प्रयत्न केलास, त्या शिखरेसारख्या गुन्हेगाराला साथ दिली, म्हणजे काय काय केलं तू, साईला अडकवण्यासाठी दागिने चोरले, आपल्या ननंदाच्या बाळावर जल उठलीस, आपल्या आई तिच्या गोळ्या बदलल्यास, तुझी आई लागेला घाबरते हे माहीत असून सुद्धा तिच्यासमोर स्वतःला जाळून घेण्याचं नाटक करत घरास प्रवेश मिळवला. असे तिचे जे काय असेल ना सगळे अपराध काढते ती. प्रियाला काय बोलावं तेही कळत नाही. मग ती म्हणते, पुन्हा म्हणते, बोल आता तुला काय बोलायचंय. आता ती काय बोलणार बिचारी. पुन्हा म्हणते, जा तुझ्या रूममध्ये जा, शांतपणे विचार कर की आपण कसं वागलं पाहिजे. अगं जरा तर विचार करत जा ना की आज जी सिच्युएशन घडली त्या सिच्युएशनमध्ये सायली असेल किंवा कल्पना असेल, कशा वागल्या असत्या, कशा बोलल्या असत्या, त्यांच्याकडे काहीतरी शिक ना. मग प्रिया म्हणते, वा, म्हणजे खोटारडे आईबाप तिचेच आणि मी कितीही झालं तरी सायलीच चांगली, तीच हिरो, मी तिच्याकडेच बघून चा शिकायचं कसं ते, हे मला पटत नाही, असं म्हणत ती रूममध्ये निघून जाते. मग रूममध्ये निघून गेल्यानंतर मात्र अशी म्हणत असतं, तन्वी तू आज जे केलंस ना त्याचा त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे, तू अगदी योग्यच केलंस. फक्त ना पूर्णाई आली आणि पूर्णाई आल्यामुळे थोडं आपलं चुकलं बघ आणि मी काहीच करू शकलो नाही, मला माफ कर, तुला खूप लागलं का गं? ती म्हणते, काय करू मी आता, मला मार खायची सवय झाली ना, पण हा मार ना माझ्या शरीरावर नाही तर माझ्या मनावर होतो, असं ती बोलून जाते. पण तिच्या चेहऱ्यावर ना असे टेन्शनचे भाव असतात आणि रागीट भाव असतात, म्हणजे नक्कीच ती आता पुढे काहीतरी करणार असते. जी मुलगी बघा स्वतः त्या आईवडिलांना पण सोडत नाही स्वार्थासाठी, ती मुलगी ह्या सुभेदारांना काय आणि किल्ल्याला काय किंमत देणार? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजच्या भागातला कोणता सीन आवडला कमेंट करून जरूर कळवा. आणि हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढच्या भागासाठी भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.